श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट ऐकताना कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ही गोष्ट फक्त एका माणसाची नाही, ही गोष्ट माझी, तुमची आणि आपणा सगळ्यांची आहे. अनेक वेळा आपण देवाला दोष देतो, स्वामींना प्रश्न विचारतो, माझंच असं का असं म्हणतो. पण खरंच स्वामी आपल्याला सोडून देतात का, की आपणच त्यांची साथ ओळखू शकत नाही? ही गोष्ट आहे एका साध्या माणसाची. नाव त्याचं बंडू. गावातलं छोटंसं घर, हातावर पोट असलेला माणूस. आयुष्यभर कष्ट केले पण नशिबानं कधीच साथ दिली नाही असं त्याला वाटायचं. लहानपणी वडील गेले, आईनं कसंबसं वाढवलं, लग्न झालं, दोन लेकरं झाली, पण सुख मात्र कधीच दारात आलं नाही. बंडू रोज सकाळी उठायचा, स्वामींच्या छोट्या फोटोसमोर हात जोडायचा. स्वामी, आजचा दिवस नीट जाऊ दे एवढंच म्हणायचा. पण दिवस संपेपर्यंत काही ना काही वाईट घडायचंच. कधी काम नाही, कधी पैसे नाहीत, कधी आजार, कधी घरात भांडण. हळूहळू त्याच्या मनात राग साठत गेला. एक दिवस तर असं झालं की त्याचं पूर्ण मन तुटून गेलं. कामावर गेल्यावर मालकानं अपमान केला. तुझ्यासारखे शंभर मिळतील असं ऐकून त्याचं डोकंच गरगरायला लागलं. घरी आला तर बायको म्हणाली, घरात धान्य संपलंय. मुलं भुकेने रडत होती. त्या क्षणी बंडू थेट स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळ्यात पाणी होतं, हात थरथरत होते. तो मोठ्यानं म्हणाला, स्वामी, मी तुझा भक्त आहे, रोज तुला नमस्कार करतो, पण तू मला काय दिलंस? दुःख, अपमान, गरिबी. इतर लोक फसवणूक करतात, वाईट मार्गाने जातात तरी सुखात आहेत, आणि मी मी फक्त सहन करतोय. का स्वामी, माझंच असं का? त्या दिवशी पहिल्यांदाच त्यानं स्वामींना दोष दिला. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. डोळे मिटले की डोक्यात विचार, आता पुरे, असं आयुष्य जगून काय उपयोग? रात्री उशिरा कधीतरी त्याला झोप लागली आणि तेव्हाच एक विचित्र स्वप्न पडलं.
त्याला दिसलं, तो एका अंधाऱ्या रस्त्यावर उभा आहे. आजूबाजूला काळोख, भीती, शांतता. अचानक कुठून तरी एक ओळखीचा आवाज आला, अगदी मायेचा. बाळा. बंडू दचकून मागे वळला. समोर स्वामी उभे होते. डोळ्यात करुणा, चेहऱ्यावर शांत हास्य. बंडू लगेच रडू लागला. तो स्वामींच्या पायांवर पडला. स्वामी, मी खूप वाईट बोललो, मला माफ करा. पण माझं दुःख कमी का होत नाही? स्वामी त्याला हळूच उचलतात, त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि म्हणतात, बाळा, तू मला दोष देतोस, पण मी तुला रोज वाचवत आहे. बंडू गोंधळून पाहतो. स्वामी, मला तर रोज दुःखच दिसतं. स्वामी शांतपणे म्हणतात, तुला दिसत नाही, पण जे टळलंय ते मी केलंय. जो अपघात झाला नाही, ती दुर्घटना टळली. तो चुकीचा निर्णय तू घेतला नाहीस. हे सगळं मीच केलंय. तू फक्त जे घडलं ते पाहतोस, पण जे टळलं ते पाहत नाहीस. त्या क्षणी स्वामी त्याला त्याचं आयुष्य दाखवतात. एक प्रसंग जिथे तो थोडक्यात अपघातातून वाचलेला असतो. एक वेळ जिथे त्यानं रागात चुकीचं पाऊल उचलायचं ठरवलं होतं, पण कुणीतरी त्याला थांबवलं. एक आजार जो गंभीर होऊ शकला असता, पण बरा झाला. स्वामी म्हणतात, बाळा, दुःख देणं माझं काम नाही, तुला मजबूत करणं माझं काम आहे. तू मला सोडू शकतोस, पण मी तुला कधीच सोडलेलं नाही. बंडूचा श्वास अडखळतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात. स्वामी, मग मला सुख कधी मिळेल? स्वामी हसून म्हणतात, ज्या दिवशी तू मला दोष देणं थांबवशील त्या दिवशीच तुझं खरं सुख सुरू होईल. इतकं म्हणून स्वामी अदृश्य होतात. बंडू दचकून उठतो. सकाळ झालेली असते. त्याच्या मनात एक वेगळी शांतता असते. तो उठून स्वामींच्या फोटोसमोर जातो. आज त्याचे हात थरथरत नाहीत. आज तो रडत नाही. तो फक्त एवढंच म्हणतो, स्वामी, मला जे मिळालं नाही त्यासाठी नाही, पण जे टळलं त्यासाठी धन्यवाद. सकाळ झाली होती. घरातलीच ती जुनी भिंत, तोच स्वामींचा फोटो. पण बंडूच्या मनात मात्र काहीतरी बदल झालेला होता. कालपर्यंत जो राग होता तो आज शांत झालेला होता. तो उठून स्वामींच्या फोटोसमोर बसला. डोळे मिटले. काही मागितलं नाही, काही तक्रार केली नाही. फक्त मनात म्हटलं, स्वामी, तुम्ही माझ्या सोबत आहात, एवढंच पुरे.
तो बाहेर पडला काम शोधायला. पोटाची खळगी भरायची होतीच, पण आज त्याची चाल वेगळी होती. डोकं खाली घालून चालणारा बंडू आज थोडा सरळ चालत होता. वाटेत एक म्हातारा भेटला. अंगावर फाटकी कपडे, हातात काठी. तो म्हणाला, बाळा, थोडं पाणी मिळेल का? बंडूकडे स्वतःकडे काहीच नव्हतं, तरी तो जवळच्या नळाकडे गेला. पाणी आणून दिलं. म्हाताऱ्यानं त्याच्याकडे पाहिलं, हलकंसं हसला आणि म्हणाला, देणाऱ्याचं कधीही वाईट होत नाही. एवढं बोलून तो निघून गेला. बंडू काही क्षण तिथेच थांबला. त्या आवाजात, त्या नजरेत त्याला कालच्या स्वप्नातले स्वामी आठवले. मनात एक विचार आला, स्वामी आजही माझ्या वाटेत येत आहेत. कामासाठी तो एका बांधकामाच्या ठिकाणी गेला. रोजप्रमाणे आजही आज काम नाही हे ऐकायला तयारच होता. पण त्या दिवशी ठेकेदारानं त्याला थांबवलं. म्हणाला, आज एक माणूस कमी आहे, तू ये. बंडूला विश्वासच बसला नाही. तो लगेच कामाला लागला. दिवसभर अंग घामानं भिजलं, पण मन मात्र हलकं होतं. संध्याकाळी घरी आला तेव्हा बायकोनं पाहिलं, बंडू आज वेगळाच आहे. नेहमी तोंडावर चिडचिड असायची, आज शांतता होती. तिने विचारलं, आज काय झालं? बंडू म्हणाला, काही नाही, फक्त स्वामींनी आज मला जवळ घेतलं. रात्री जेवताना मुलं हसत होती. फारसं काही बदललं नव्हतं. तेच घर, तेच हाल. पण त्या छोट्याशा हसण्यात बंडूला मोठं समाधान मिळालं. तो स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिला आणि मनात म्हणाला, स्वामी, तुम्ही म्हणालात तसं जे टळलं ते आज मला दिसायला लागलं. पण आयुष्य लगेच सोपं होत नाही. काही दिवसांनी पुन्हा अडचण आली. काम बंद झालं, पैसे संपले, पुन्हा अंधार दाटू लागला. त्या रात्री बंडू एकटाच बाहेर बसला होता. डोक्यात पुन्हा विचार यायला लागले, किती काळ असंच चालणार? तेवढ्यात जोराचा वारा सुटला. स्वामींच्या फोटोसमोर ठेवलेला दिवा थरथरायला लागला. बंडू उठून आत गेला, दिवा सरळ केला. तेव्हा त्याला स्वामींच्या फोटोखाली लिहिलेलं वाक्य दिसलं, संकट येतात पण मी जात नाही.
त्या एका वाक्यानं त्याचं मन पुन्हा स्थिर झालं. तो म्हणाला, स्वामी, मला आता समजायला लागले, दुःख म्हणजे शिक्षा नाही, ती शिकवण आहे. त्या रात्री त्याला पुन्हा स्वप्न पडलं. स्वामी पुन्हा समोर उभे होते. स्वामी म्हणाले, बाळा, मी तुला श्रीमंत बनवायला नाही आलो, मी तुला मजबूत बनवायला आलोय. तुझ्या विश्वासाची परीक्षा नाही, तुझ्या सहनशक्तीची तयारी चालू आहे. बंडू म्हणाला, स्वामी, मी आता तक्रार करणार नाही. स्वामी हसले, हेच मला हवं होतं. सकाळ झाली. बंडूच्या मनात भीती नव्हती. तो तयार होता जे येईल ते स्वीकारायला, कारण त्याला कळलं होतं तो एकटा नाही. स्वामी भक्तांनो, अनेक वेळा आपल्या आयुष्यात उत्तरं लगेच मिळत नाहीत, पण स्वामी सोबत असतात हे कळलं की वाट सुकर होते. जर तुम्हालाही कधी असं वाटलं असेल की स्वामी तुमच्या सोबत आहेत, तर कमेंटमध्ये स्वामी माझ्या पाठीशी आहेत असं नक्की लिहा. काही दिवस असेच गेले. बंडू रोज सकाळी उठायचा, स्वामींच्या फोटोसमोर बसायचा आणि शांतपणे डोळे मिटायचा. आता तो काही मागत नव्हता. फक्त एकच भावना होती, जे होईल ते स्वामींच्या इच्छेने होईल. ही भावना त्याला आतून मजबूत करत होती. एक दिवस सकाळी तो लवकर उठला. मनात एक वेगळीच ओढ होती, का ते त्यालाच कळत नव्हतं. त्यानं घराबाहेर पाऊल टाकलं आणि थेट गावाबाहेर असलेल्या जुन्या मंदिराकडे चालायला सुरुवात केली. अनेक वर्षांपासून तो त्या मंदिराकडे गेला नव्हता. मंदिर जुनं होतं, शांत होतं आणि तिथं फारसं कोणी येत नसे. तो आत गेला. समोर स्वामींची मूर्ती. डोळ्यात एक वेगळीच तेजस्विता वाटत होती. बंडू तिथेच खाली बसला. त्याच्या मनात सगळं बाहेर येऊ लागलं. आयुष्यातलं दुःख, अपमान, भीती सगळं. तो हळूच म्हणाला, स्वामी, आता मी थकलोय, पण पळून जायचं नाही. मला मार्ग दाखवा. तेवढ्यात मंदिरात एक बाई आली. अंगावर साधी साडी, चेहऱ्यावर शांत भाव. तिनं बंडूकडे पाहिलं आणि म्हणाली, तू खूप दिवसांपासून ओझं वाहतोयस. बंडू दचकला. तिला तो ओळखत नव्हता, तरीही तिचे शब्द थेट मनाला लागले. ती बाई पुढे म्हणाली, स्वामींचा हात डोक्यावर असला की माणूस पडत नाही, फक्त थोडा थांबतो. इतकं बोलून ती मूर्तीसमोर नमस्कार करून निघून गेली. बंडू तिथेच बसून राहिला. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. त्या शब्दात त्याला स्वामींचा संदेश ऐकू आला. त्याला वाटलं स्वामी आज वेगळ्या रूपात त्याच्याशी बोलले.
त्या दिवशी परत येताना त्याच्या वाटेत एक घटना घडली. रस्त्यावर एक लहान मुलगा रडत बसलेला होता. आजूबाजूला कुणीच नव्हतं. बंडू थांबला. विचारलं, काय झालं रे? मुलगा म्हणाला, आई हरवली. बंडू त्याला घेऊन गावभर फिरला. थोड्या वेळात त्या मुलाची आई सापडली. ती रडतच बंडूच्या पायांवर पडली. देव म्हणून आलास तू. त्या क्षणी बंडूच्या डोळ्यात पाणी आलं. मनात विचार आला, स्वामी म्हणाले होते ना, देणाऱ्याचं वाईट होत नाही. घरी परतल्यावर त्याला एक निरोप मिळाला. शेजारच्या गावात कामाची संधी होती. फार मोठी नव्हती, पण प्रामाणिक होती. बंडूनं लगेच होकार दिला. त्याला वाटलं हेच स्वामींचं उत्तर आहे. नवीन ठिकाणी काम सुरू झालं. कष्ट होते, पण मन शांत होतं. लोक त्याच्याशी आदरानं बोलत होते, कारण बंडू आता बदललेला होता. तो कमी बोलायचा, जास्त ऐकायचा. कुणाला त्रासात पाहिलं की मदत करायचा. एक संध्याकाळी कामावरून परत येताना त्याला तोच म्हातारा दिसला ज्याला त्यानं पाणी दिलं होतं. तोच हसरा चेहरा, तीच नजर. म्हातारा म्हणाला, बाळा, तू ओळखलंस का? बंडू म्हणाला, नाही बाबा, पण तुम्ही ओळखीचे वाटता. म्हातारा हसला, मी तुला काही देणार नाही, पण तुला आठवण करून देतोय. स्वामी तुला पाहत आहेत, प्रत्येक पावलांवर. इतकं बोलून तो गर्दीत नाहीसा झाला. बंडू तिथेच थांबला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याला आता खात्री झाली होती, स्वामी फक्त मंदिरात नाहीत, ते माणसात आहेत. त्या रात्री स्वप्नात स्वामी पुन्हा आले. स्वामी म्हणाले, बाळा, आता तू मला शोधत नाहीस, म्हणूनच मी तुला दिसतोय. बंडू फक्त एवढंच म्हणाला, स्वामी, तुम्ही मला आयुष्य दिलं. स्वामी हसले आणि म्हणाले, नाही बाळा, तूच स्वतःला आयुष्य परत दिलंस. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपला विश्वास मजबूत होतो तेव्हा स्वामी वेगवेगळ्या रूपात आपल्याशी बोलतात. जर तुम्हालाही कधी असा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये स्वामी सर्वत्र आहेत असं नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.